नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीसाठी जिल्ह्यातील बारा विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणामध्ये दोनशे सतरा उमेदवार आहेत. दक्षिण पश्चिम नागपूरमध्ये बारा, दक्षिणमध्ये बावीस, पूर्वमध्ये सतरा, मध्यमध्ये वीस, पश्चिममध्ये वीस तर उत्तरमध्ये सव्वीस, ग्रामीणमध्ये काटोल सतरा, सावनेरमध्ये अठरा, हिंगण्यामध्ये अठरा, उमरेडमध्ये अकरा तर कामठीमध्ये एकोणीस, रामटेकमध्ये सतरा उमेदवार रिंगणात आहे. यातील सरळ लढती होणार आहेत. पूर्व नागपूरमध्ये कृष्णा खोपडे जे भाजपचे उमेदवार आहे, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे दुनेश्वर पेठे हे उमेदवार आहे. अपक्षमधून पुरुषोत्तमजी हजारे अशी तिरंगी लढत पूर्व नागपूरमध्ये असून पश्चिममध्ये काँग्रेसकडून विकास ठाकरे तर भाजपकडून सुधाकर कोडे, अपक्ष उमेदवार नरेंद्र जिचकार. उत्तर नागपूरमधून काँग्रेसचे नितीन राऊत तर भाजपचे मिलिंद माने तर बसपाचे मनोज सांगोडे अशा तिरंगी लढती आहेत. दक्षिण नागपूरमध्ये गिरीश पांडव काँग्रेसकडून तर मोहन मते भाजपकडून, सत्यभामा लोखंडे वंचित बहुजन आघाडीकडून. मध्य नागपूरमध्ये भाजपचे उमेदवार प्रवीण दटके तर काँग्रेसचे उमेदवार बंटी शेळके तर अपक्ष उमेदवार रमेश पुणेकर. यानंतर दक्षिण पश्चिम नागपूरमध्ये भाजपचे उमेदवार देवेंद्रजी फडणवीस तर काँग्रेसचे उमेदवार प्रफुल्ल गुडदे, वंचित बहुजन आघाडीचे विनय भांगे. रामटेक विधानसभा क्षेत्रामधील शिवसेनेचे शिंदे गटाचे उमेदवार आशिष जयस्वाल तर शिवसेना उबाठा गटाचे विशाल बरबटे, अपक्ष उमेदवार राजेंद्रजी मोडक. कामठी मतदारसंघामधून भाजपचे उमेदवार चंद्रशेखर बावनकुळे तर काँग्रेसचे उमेदवार सुरेश भोयर, बसपाचे उमेदवार विक्रांत मेश्राम. काटोल विधानसभा क्षेत्रामधील सलील देशमुख राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तर भाजपचे उमेदवार चरणसिंग ठाकूर, अजित पवार गटाचे अनिल देशमुख. सावनेर मतदारसंघामध्ये अनुजा केदार काँग्रेसकडून तर आशिष देशमुख भाजपकडून, अमोल देशमुख अपक्ष उमेदवार आहेत. तर हिंगण्यामधून समीर मेघे भाजपकडून तर रमेश बांग हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून तर बसपाचे डॉक्टर देवेंद्र कैकाडे. उमरेडमधून सुधीर पारवे भाजपमधून तर संजय मेश्राम काँग्रेसमधून तर मनसेमधून शेखर डुंडे. यात तीन लढती आपल्या नागपूर जिल्ह्यातील बारा विधानसभा क्षेत्रामध्ये लढणार आहेत.
धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.